नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची सुक्की भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल एकदम आपल्याला थोडं टाकायचे आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी. मोहरी जरा मोठी मोठी आहे बघा. जिरं टाकायचे छोटा एक चमचा, एकदम थोडीशी हिंग पावडर टाकायची, कढीपत्ता टाकायचे. दोन मीडियम आकाराचे कांदे बघा मी असे जास्त बारीक पण नाही जास्त मोठे पण नाही असे कापून घेतलेले आहेत. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा मस्त भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची असे कुटून घेतलेली आहे. सात पाकळ्या लसणाच्या, अर्धा इंच आलं आहे आणि एक पोपटी कलरची मिरची आहे. आता हे पण चांगलं परतून घेऊया. मस्त असं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टोमॅटो बारीक असं कापून घेतलं. जास्त बारीक पण नाही, पेस्ट जरी केली तरी चालू शकते, नाहीतर अजून चॉपरला बारीक कापलं तरी चालेल. आता ह्याला काय करते, एक मिनिटभर आपण परतून घेऊया. त्याच्या अगोदर ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे आत्ताच मीठ टाकायचे आपल्याला आणि मस्त असं परतून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. गॅस केलेला आहे मी बारीक. त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी एकदम हळद, मिक्स करून घेऊया. त्यात टाकायचे छोटा अर्धा चमचा गरम मसाला पावडर, छोटा एक चमचा जिरे धने पावडर, कांदा लसूण मसाला एक चमचा. तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. आणि आपण जी ह्याच्यात जी मिरची टाकली होती ती पोपटी कलरची कुटून टाकली होती लसूण आल्यावर. हलकंसं परतून घेते पहिलं. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असलं तर ह्याच्यामध्ये एक चमचाभर चिंचेचा कोळ पण टाकू शकता. कोळ टाकला तर त्यात थोडासा गूळ पण टाका, खूप छान चव येईल. ह्याच्यामध्ये मी दोन ते अडीच चमचे शेंगदाणे चांगले भाजून कुटून घेतलेले आहेत. नाही टाकले तरी पण चालतात. थोडीशी टाकणार आहे कोथिंबीर. गॅस बारीकच आहे बरं का, हे सगळं मी बारीकच गॅसवर केलेलं आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर बघा चांगलं असं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या shevgyachya shenga टाकायच्या. तर ह्या shevga shenga किती आहेत तर तीन मोठ्या आकाराच्या होत्या. त्यांना असं कापून त्याचे जेवढ्या निघेल तेवढ्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आणि एका टोपामध्ये ना एक दहा ते बारा मिनटं मी शिजवून घेतले आहेत. एकदम गाळ अशा शिजवलेल्या नाही आहेत बघा अजून, अशा पद्धतीत. आता हे पाण्यासकट आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि ह्यात पाणी किती टाकलं होतं माहिती आहे का, अर्धा ग्लास, जास्त टाकायचं नाही आपल्याला. मिक्स करून घेते चांगलं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला काय करणार आहे मी, झाकून ठेवणार आहे एक दहा मिनिटासाठी एकदम बारीक गॅसवर. झाकून ठेवलं होतं बघा आपण, तर झाकण काढून घेऊया. मी एकदा हलवलं होतं, मस्त अशी झालेली आहे बघा शेवग्याच्या शेंगाची एकदम सुक्की भाजी. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.